नमस्कार लातूरकर, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. लातूरमध्ये जर घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, आम्ही तुमची प्रॉपर्टी लातूरमध्ये खरेदी विक्री करून देतो. आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबर संपर्क साधू शकता. व्हॉट्सअपला एस एम एस या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती देऊ शकता. मित्रांनो, चला आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये, सुंदर अशा लोकेशनमध्ये व व्ही आय पी लोकेशनमध्ये एक प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, पाहू शकता लातूरमध्ये ओरमा hotel M I D C रोडच्या बाजूला व्ही आय पी लोकेशनमध्ये पंधरा बाय पन्नासमध्ये रो हाऊस विक्रीस घेऊन आले आहेत. मित्रांनो, two B H K row house आहे. सुंदर असा रो हाऊस आहे मित्रांनो. सुंदर अशा लोकेशनमधील व व्ही आय पी लोकेशनला असलेला हा सुंदर अशी प्रॉपर्टी आहे मित्रांनो, विक्रीस घेऊन आलात मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला संपर्क या कॉल करू शकता, या एस एम एस या व्हॉट्सअप एस एम एस करू शकता. मित्रांनो मित्रांनो आपल्या लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो. मित्रांनो, पाहू शकता. चला आपण अगदी ओरमा हॉटेलच्या बॅकसाईडला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी चांगलं एम I D C रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. पंधरा बाय पन्नासमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी चांगल्या व्ही आय पी लोकेशन व डॉक्टर कॉलनीपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये सुंदर असे पाहू शकता बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे लोखंडी गेट पण बसवण्यात आलेलं आहे. स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी चला आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. हॉलमधील स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. कलरिंगचे सुंदर असे काम करण्यात आलेले आहे. अगदी बांधकाम नवीन बांधकाम आहे, अगदी दोन ते तीन वर्षाचं बांधकाम आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्या बाकी लात फुल फर्निचर आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी आतमधून पायऱ्या आहेत, त्याला पायरू पाहू शकता. हॉल आहे, हॉलमधील फुल पी ओ पी पाहू शकता. वरती सुंदर असे पी ओ पी पण करण्यात आलेलं आहे व फर्निचर पण तुम्ही पाहू शकता व कलरिंगचे सुंदर असे काम करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. हॉल आहे, हॉल पूर्ण पाहू शकता. अगदी एक नंबरपासून पण जवळ आहे, अगदी डॉक्टर कॉलनीपासून पण जवळ आहे मित्रांनो, पाहू शकता. एम I D सीपासून पण जवळ आहे व चांगल्या व लोकेशनला असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. हॉल तुम्ही पाहू शकता. अगदी वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आलेले हे रो हाऊस बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी किचन पण पाहू शकता. या किचनला टॉयलेट पण देण्यात आलेलं आहे व अगदी भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण व नेंटल पण देण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला व्हेंटिलेशन पण सोडण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. हा किचन रूम आहे. किचन रूममध्ये देवघरसाठी जागा पण देण्यात आलेली पाहू शकता. अगदी या बाजूला भांडे वगैरे धुण्यासाठी जागा पण सोडण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता.
देवघरसाठी थोडीशी जागा पण सोडण्यात आलेली आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. सेकंड फ्लोअरतील दोन सेक बेडरूम आहेत. दोन बेडरूम तुम्ही पाहू शकता. जर अगदी कमी बजेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर मला व्हॉट्सअप या एस एम एस या टॅक्स मेसेज करू शकता या कॉल करू शकता मित्रांनो. हा सेकंड बेडरूम आहे, सेकंड फ्लोअरतील बेडरूम आहे, तुम्ही पाहू शकता. हा एक सुंदर असा बेडरूम आहे. फुल व्हेंटिलेशन असलेला हा टू बी एच के flat विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. हा बेडरूममध्ये नेटल पण देण्यात आलेलं आहे, भांडे वगैरे ठेवण्यासाठी कपाटे पण देण्यात आलेले आहे, पाहू शकता. चला आपण आता सेकंड बेडरूममध्ये जात आहोत. हा सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा सेकंड बेडरूम आहे. जर कोणालाही प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेण्यासाठी आम्हाला कॉल करू शकता. गॅलरी पण तुम्ही पाहू शकता. अगदी एम I D C रोडपासून जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. अगदी व्ही आय पी लोकेशन आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.